हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ येते चॅनलवरती, फुल व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही अपडेट करतच देतच असते, तुमच्यासोबत शेअर करते, पण फुल व्हिडिओला वेळ भेटतच नाही. प्रॉपर वेळ द्यावा लागतं. एखादं स्पेशल वेगळं वेगळं काही टॉपिक पण पाहिजे त्याच्यासाठी, आणि व्हिडिओ शूट केला तर एडिटिंग करायला, व्हॉइस ओव्हर करायला, ह्या सगळ्या गोष्टी करायला पण टाईम पाहिजे. तर सध्या आणि त्याच्यामुळे मग वेळ भेटत नव्हता, तर मी काही फुल व्हिडिओ शूट करत नव्हते. आज आहे थोडंसं जायचे बाहेर आणि तुमच्यासोबत साड्यावरचे जे ब्लाऊज आहेत वर्क केलेले ते दाखवायचे राहिले. ते पण बरेच दिवस झालं करेल करेल म्हणते, पण तेवढंच काय करू म्हणून शूट काय होतच नव्हतं. आज मला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. ते वर्क केलेले ब्लाऊज जे आहेत ते पण तुम्हाला दाखवून घेते. आता लग्न पोस्टपोन झालं आहे थोड्या दिवसानंतर, जेव्हा मी वेअर करेल त्या दिवशी तर तुम्हाला दिसेलच, पण त्याच्या अगोदर मला आता थोडं पुढे आहे लग्न, तर अगोदरच दाखवून घेते तुम्हाला ब्लाऊज हे. आणि थोडंसं शॉपिंग करायला जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की काय सारखं सारखं इथं शॉपिंगच चालू आहे. त्या दिवशी पण गेली होती लग्नाची खरेदी करायला आणि आज पण जायचं आहे कपडे खरेदी करण्यासाठीच. आता ते कशासाठी तर ते तुम्हाला नंतर सांगते मी, आज काही सांगणार नाही खरेदी कशासाठी करेल मी, तुम्हाला दिसेल पुढेच 2-4 दिवसानंतर, ते पण व्हिडिओ येत जातील. तर चला बघा कुठले ड्रेस वगैरे घेणार आहे मी तर. आणि आता जास्त काही बडबड नाही लावत, उशीर झाला आहे आधीच, लवकर निघायचं होतं. तोपर्यंत प्रक्षिता पण आली, ती यायचं म्हणत होती पण तिने कॅन्सल केला, तर यायचं आता निघणार आहे.
तर ह्यावेळेस पण मी मॉलवरच आले, मागच्या वेळेस पण इथेच आले होते किसान मॉलला आणि आज पण तिथेच आले, कारण की मग कपडे थोडेसे चांगल्या पद्धतीचे आपल्याला बघता येतात. परत मग इथे मला ना थोडेसे कम्फर्टेबल असे कपडे घ्यायचे होते, जसं की जीन्समध्ये प्लाझो टाईप असते ना ते, आणि टॉप कुर्तीमध्ये बघायचा होता, एकदम शॉर्ट टॉपमध्ये असं नव्हतं बघायचं. एकतर ते आपल्याला स्वतःला कम्फर्टेबल पण वाटलं पाहिजे आणि असं वाटलं नाही पाहिजे की एकदम ऑकवर्डसारखं काहीतरी वेगळंच घातलं आहे म्हणून. तर अशा टाईपमध्ये मी कपडे पहिल्यांदाच घेणार होते, थोडासा विचार करून घ्यायचं होतं चांगलं दिसेल किंवा नाही म्हणून. बरेच ड्रेस म्हणजे इथं जे कुर्ती होते ना ते जास्त ऑप्शन नव्हते साईजमध्ये, मला थोडीशी छोटी साईज लागते एम किंवा एलमध्ये, नाही सॉरी एम किंवा एसमध्ये, तर जास्त नव्हते, जेवढे त्याने दाखवलेत ना समोर काउंटरवर सो तेवढेच होते. मला थोडेसे आणखीन याच्यामध्ये चांगल्यामध्ये बघायचं होतं, तर याच्यातले काही मी चूज केले थोडेसे, तिथं ट्राय करून बघितले कसे दिसतात काय नाही, फिटिंग वगैरे व्यवस्थित येते का, पण तरीसुद्धा कन्फ्युजन होतं की घेऊ की नको म्हणून. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ह्यावर्षी भरपूर कपडे घेण्यात आलेत, लग्नाच्या वेळेस पण तुम्ही बघितलं, तर ह्यावेळेस पण नव्हते घ्यायचे, पण काही रिझन असतात, सो त्याच्यामुळे मी आले होते इथे काय कपडे घेण्यासाठी. लेकरांना पण काही एक दोन टॉप बघायचे होते, प्रिया आणि प्रक्षिताला पण शर्ट बघायचे होते.
तर एस साईज घेऊनसुद्धा मला आणखीन थोडंसं एक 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 इंचमध्ये फिटिंग करावं लागतं. तर टॉप बघितले, त्याच्यानंतर मग इकडे जीन्स बघण्यासाठी आलो. आता जीन्सचे एवढे काही नाव वगैरे मला माहिती नाहीत. एक नॅरो जीन्स ते की हे पण नाव यांनी सांगितलं आहे. आणि प्लाझो टाईप असते ना, सो तशी जीन्स मला बघायची होती, थोडी ढिल्ली ढिल्लीमध्ये, फिटिंग वगैरेमध्ये नव्हती बघायची. सो ते जीन्स बघून घेतल्या मी आणि जी फर्स्ट टाईम त्यांनी दाखवली होती सो तीच मला आवडली आणि मग तीच घेतली. परत हे घरी आल्याच्या नंतर म्हणत होते की पॉकेट जीन्स चांगली वाटत नाही म्हणून प्लेनमध्ये घ्यायची असती, पण मला काही एवढं नाही लक्षात आलं ते चांगलं नाही दिसणार म्हणून, आणि मग हीच फायनल केली. त्याच्यानंतर बघा पूर्ण कुर्ती आणि प्लाझो पॅन्ट जे आहे जीन्स वेअर केल्याच्यानंतर कशी दिसते तुम्ही पण सांगा. कुर्ती थोडीशी लूज होते, घरी गेल्याच्यानंतर हे एक एक्स्ट्रा काम असणार आहे, म्हणजे घेतल्याच्यानंतर फिटिंग वगैरे करायचं. तर अगोदर ही पिंक आणि नंतर ही मरूनमध्ये बघितली होती मी, दोन्ही पण घेतल्या होत्या. नंतर ही पिंकवाली जी आहे ती कॅन्सल केली आणि एकच घेतली मग ही मरून कलरची. सो हीच कन्फर्म केली मग. आणि परत एक दुसरं घालून बघितलं तर ब्ल्यू कलरची कुर्ती होती, सो ती थोडीशी शर्ट टाईप होती. सोबत एक अनारकली टॉप पण घेतला होता. भरपूर कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे मग घेऊ का नको असं होतं. पण मी इथे आले होते याच्यासाठी कॉर्ड सेटमध्ये मला बघायचं होतं, पण इथे काही ऑप्शनच नव्हते कॉर्ड सेटमध्ये. सो त्याच्यामुळे मग इथून मी दुसऱ्या शॉपवरती गेले. तर इथे कॉर्ड सेटमध्ये भरपूर असे ऑप्शन होते आणि खूप सुंदर पण होते. तर त्याच्यातला पण मी एकच घेतला, कारण की वाटत होतं चांगला दिसेल का नाही म्हणून. कॉर्ड सेट पण मी याच्या अगोदर कधी वेअर नव्हता केला, सो फर्स्ट टाईमच होतं हे.
चला घरी आले मी आणि आले आल्या फ्रेश झाले, कारण की खूप आभाळ आलं होतं, जोराचा पाऊस आला, त्याच्यामुळे पुढचं शूट काय तिकडे मी घेतलं नाही. आणि मग आल्या आल्या अगोदर काढले, फ्रेश झाले आणि आता म्हणलं चला चहा घेते गरमागरम आधी. आणि एक जास्त म्हणजे काही घेतले होते मी टॉप वगैरे, त्याच्यातला ना एक जीन्स आणि शॉर्ट टॉप घेतले. एवढं पण शॉर्ट नाही, जसं की आपण शॉर्ट कुर्ती असते ना, त्या कुर्ती घेतली, टॉप नाही घेतली सॉरी. तर कपड्यामध्ये एक कॉर्ड सेट घेतला आहे आणि एक कुर्ती आणि जीन्स, ती थोडीशी ढिल्ली असते ना ती वाली जीन्स घेतली. लेकरांचे पण काही ड्रेस घेतलेत, प्रक्षिताचे टॉप घेतले आणि प्रियांना दोन टॉप घेतले, शर्ट घेतले सॉरी, आणि प्रक्षिताला एक शॉर्ट पॅन्ट घेतली. बाकी मग चला आता चहा घेते, थोडंसं बसते आणि मग तुम्हाला ते साड्यावरचे जे ब्लाऊज आहेत वर्क केलेले ते दाखवते.
शेवटी त्या दिवशी काही व्हिडिओ कंटिन्यू झालाच नाही. परत दुसऱ्या दिवशी मी हे करते सकाळी, फक्त साड्या तेवढ्या तुम्हाला दाखवते, म्हणजे ब्लाऊज वर्क केलेले कसे आहेत. तर तिकडून आले, चहा वगैरे घेतला आणि स्वयंपाकाला लागले, त्याच्यात मग ते राहूनच गेलं. आता म्हणलं किती दिवस राहू द्यावा हा व्हिडिओ, तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे जे पिंक कलरचा ब्लाऊज आहे, मला एका ताईंनी रँडमलीच असं त्यांच्या मनावरती कलर चूज करून त्यांनी हे वर्क करून दिलेलं आहे. कलर त्यांनी त्यांच्या मनावरती घेतला ब्लाऊजचा आणि हे जे डिझाईन आहे ती मी माझ्या मनावरती दिली त्यांना, म्हणजे अशी डिझाईन करा म्हणून. बोटनेकमध्ये ब्लाऊज स्टिच करून दिलेलं आहे. सोबत वर्कसुद्धा खूप सुंदर आणि एकदम नाजूक केलं आहे. मला खूप प्रचंड आवडलं हे वर्क. एकदम सिम्पलमध्ये आहे, जास्त काही हेवी वगैरे नाही आणि दिसायला पण खूप छान दिसायला आहे. तर हे जे कलर आहे येलो कलरच्या साडीवरती छान दिसेल का नाही हा मला थोडासा प्रश्न आहे.
त्याच्यामुळे मी तुम्हाला पण विचारत असते, असं नका समजू की तुझं स्वतःला स्वतःला कळत नाही का काही म्हणून. मला जर का अशा पद्धतीचं वर्क करायचं असेल तर त्या ताईचा नंबर जे आहे ते मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना मेसेज किंवा कॉल करू शकता. आणि इन्स्टाला त्यांचं पेजसुद्धा आहे श्रद्धा फॅशन म्हणून, तिथेसुद्धा व्हिजिट करू शकता तुम्ही. तशी चॉईस माझी मला आहे, पण कधी कधी काय होतं थोडंसं कन्फ्युजन असतं. जे की आता बघा हे येलो कलरच्या साडीवरती हे जे राणी कलरचं ब्लाऊज आहे ते वाटत नाही मला की एवढं होईल म्हणून, पण तुम्हाला काय वाटतं ते मला कळवा, कारण की हळदीच्या दिवशी हळदीच्या फंक्शनला ही साडी मला घालायची आहे. नाहीतर मग हे येलो कलरचं जे ब्लाऊज आहे ते तर मी स्टिच केलेलं आहे, जे की साडीवरती आलेलं आहे, रनिंगच आहे, थोडंसं याच्यावरती बुट्ट्या वगैरे आहेत. आणि मी हे गोपी बाह्यामध्ये शिवलेलं आहे सिम्पल असं. ब्लाऊजला वर्क आहे, त्याच्यामुळे मला हे थोडंसं वाटतं की घालूया म्हणून. आणि परत असं पण वाटतं की साडी पण डार्क कलरची वरती होते आणि ब्लाऊज पण डार्क कलरचं होते म्हणून. आता चला, ही जी लग्नाच्या दिवशी वेअर करायची साडी आहे तर ही वर्क केलेलं ब्लाऊज आहे. हे पण हे दुसऱ्या ताईने केलेलं आहे, दोन वेगवेगळ्या जणींकडून आलेलं आहे मला हे ब्लाऊज वर्क करून. तर सध्या हे लोटसमध्ये असं वर्क करून भेटते, जे की ट्रेंडिंगमध्ये आहे. थोडंसं मला वाटत होतं की छान वाटते म्हणून, तर ताईंनी मला बरेच ऑप्शन दिले होते की अशामध्ये करूया तशामध्ये करूया म्हणून. सो हे मला व्हिडिओमध्ये भरपूर छान वाटत होतं, त्याच्यामुळे हे मी त्यांना सजेस्ट केलं होतं की हे करा म्हणून, छान दिसते. आणि आता असं वाटतं की काठपदराच्या साडीवर हे एवढं सूट होत नाही, तर वेअर केल्याच्या नंतर पूर्ण लुक येईल मला, तेव्हाच ते समजेल. पण कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट झालं होतं. ब्ल्यू कलरची थोडीशी स्काय ब्ल्यू कलरची फ्लावर होते आणि ते खूप छान वाटत होते हे लटकन त्याला लावलेले. वर्कसुद्धा तर ताईने खूप 100% दिलेत, छान केले वर्क त्यांनीसुद्धा. तर आपण जी सिलेक्ट केलेली डिझाईन आहे ती परफेक्टली करून देतात त्या. तुम्हाला जर का असं वर्क करून घ्यायचं असेल तर ह्या ताईचा नंबर पण स्क्रीनवरती दिलेला आहे. दोन वेगवेगळे नंबर आहेत आणि दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. सो तुम्ही त्यासोबत हे गोंडेसुद्धा साडीला त्या ताईने लावून दिलेत मला. हे ब्लाऊज आणि साडी मी त्यांना कुरिअर केलं होतं. सो त्यांनी मला व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी परफेक्ट करून दिल्या आणि साडीचे गोंडे तर मला खूप जास्त आवडले. बघा, हे मी फर्स्ट टाईम केलेलं आहे वर्कसुद्धा आणि साडीला गोंडेसुद्धा मी पहिल्यांदाच लावले आणि मला खूप जास्त आवडले. तर ह्या ताईचंसुद्धा इन्स्टाला पेज आहे, तुम्ही चेक करू शकता, पूजा आरीवर्क क्रिएशन म्हणून. चला, तुम्ही पण ह्या गोष्टीची वाट बघत असाल, बरेच दिवस झालं, म्हणून मग मला अशा पद्धतीने थोडासा व्हिडिओ करावा लागला. स्पेशल वेगळा काही करायला जमलंच नाही, त्याच्यामुळे मला असं का होईना तुमच्यासोबत शेअर करता येईल. आणि तुम्ही पण बऱ्याच जणींच्या कमेंट पण येत होत्या की वर्क केलेलं ब्लाऊज आम्हाला दाखवा म्हणून. सो दाखवलं मी आजच्या व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला नक्कीच सांगा आणि असेच कनेक्ट राहा माझ्या चॅनलवरती, कारण की आणखीन छान छान व्हिडिओ येणार आहेत. थोडंसं नवीन एक्सपिरियन्स मी घेऊन येणार आहे. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.